सुख दुःख दोनों जीव धर्म है, इनसे निवृत्त होना है. या सुख दुःखाचा विचार बाह्यांगाने करू नका. कर्म फलों का त्याग निहित कर. आपण केलेल्या कर्माचं फळ काय याची अपेक्षा ठेवू नका, विचारही करू नका, सदैव कर्म करत राहा. कधीतरी प्रवृत्तीवर राहण्यापेक्षा निवृत्तीवर जाऊन बघा. जरा वरच्या लेवलचे शब्द आहेत ते. माणसानं आज पैसा भरपूर कमवावा, पण कदाचित आजची रोजी मिळवत असताना उद्याचा विचार करावा. मी आज एवढं कमवते, निवृत्ती झाल्यानंतर माझी व्यवस्था कशी असेल. एक शब्द बोलतोय, माफी मागून ऐका. जोपर्यंत माणसाचं व्यवस्थित चालत असतं ना, तोपर्यंत समोरच्याचा विचार आपल्याला कधी येत नाही. आमच्याकडे गावात एक म्हण आहे, जेव्हा माणसाचं चालत असते, नशीब चांगलं असते, तेव्हा तुमच्या अंगणातला कचरा सुद्धा तुम्हाला स्वच्छ करावं लागत नाही, वाराच अंगण झाडत असते. पण एक दिवस असाही येतो ज्या दिवशी झाडूही असतो, कचराही तसाच पडून असतो, पण तुमचं शरीर ते झाडू चालवण्याच्या लायकीचं राहत नाही आणि वारा तुमच्याकडे ढुंकूनही पाहत. प्रत्येकाच्या नशिबात आहे बरं, हे प्रत्येकाच्या नशिबात आहे. आणि म्हणून स्वतःच्या पतीचं ऐकलं नाही सतीनं. सती वडिलाकडे गेली. वडिलाच्या घरी गेल्यानंतर अपमान झाला सतीचा. सतीचा जेव्हा अपमान होतो त्यावेळेला सतीला आठवतं की मी माझ्या पतीचं ऐकलं नाही, कारण मला तरी असं वाटतं एकदा बापानं आपल्या मुलीचं कन्यादान केलं की मुलीनं वडिलाच्या घरी जास्त डोकं घालू नये, आपल्याच घरात डोकं घालावं. कारण बाई तू इथून गेली आणि तुझ्या घरी कुणीतरी दुसरीच राज करणारी आली. बरं, सती विचार करायला लागली, माझ्या पतीचा जर अपमान होत असेल तर मी का म्हणून जगावं. शेवटी वडिलाकडे विनंती केली, बाबा मला नाही बोलवलं याचं काही वाटत नाही, पण माझ्या पतीचा अपमान करू नका. बापानं या वेळेला पतीचा अपमान केला. तेवढ्याही लोकांमध्ये सर्वांना बजावून सांगितलं होतं दक्षानं, माझी सती येणार म्हणजे येणार. मला माहिती आहे माझ्या मुलीचा स्वभाव, माझ्यावर खूप प्रेम करते रे, ती येणार. पण बजावून सांगतो, कुणीही सतीसोबत बोलायचं नाही. कुणी तुम्ही जर सतीसोबत बोललात तुम्हाला नगराच्या बाहेर काढण्यात येईल. शिक्षेच्या भीतीनं कुणीच बोलत नव्हते. पण ज्या वेळेला सतीची अवहेलना पाहिली, दया आली फक्त आईला. आईला दया आली. सागर भली मिली एक माता. आई आली, आईनं घट्ट आलिंगन दिलं, घट्ट आलिंगन दिलं. सती कशाला आलीस ग पुरी? कारण ऐका, या जगामध्ये श्रेष्ठ प्रेम कुठलंही असू द्या, पण मला वाटतं निरपेक्ष प्रेम करणारं जर पात्र कोणी असेल तर आई आणि बाप. आई आणि बाप. बरं, बापाचं प्रेम डावललंय. आई माझी मायेचा सागर खूप मोठं झालं, पण बाप माझा प्रेमाचा आगर कुणीच म्हटलं नाही. बापाचं प्रेम दिसत नाही, पण मला वाटतं बापा एवढं प्रेम आईही करत नसणार. आमचा बाप फक्त आम्ही एवढाच मोठा केला, पप्प्या गब्बस, नाहीतर पप्पा येतील ना तुला दंड्यानं मारतील, म्हणजे डोळे वटाळणे आणि मारणे एवढाच बाप आम्ही मोठा केलाय. पण तो का मारतो कधी विचार केला? तुम्ही जेवण करावं म्हणून स्वतः उपवाशी राहतो, तुम्ही सावलीत चांगल्यानं बसावं म्हणून तुम्हाला घर बनवण्यासाठी दिवसभर राब राब उन्हात तो राबत असतो. आणि ज्या वेळेला कष्ट करावे लागतात ना दादा, मन चिडचिड होत असतं बरं, चिडचिड होत असतं मन. पण एवढं सर्व सांभाळून बाप स्वतःच्या कुटुंबासाठी करत असतो. किती श्रेष्ठ असते आईचं प्रेम ऐका. शास्त्राने बापाला कुठेतरी कमीच ठेवलंय. पूजनीय ढोक बाबा एक दृष्टांत नेहमी देतात, नेहमी देतात की आई किती श्रेष्ठ आहे. प्रातर्विधीला बाहेर जायचं होतं, सांज होती. वाईल्ड लॅम्पच्या बाजूला गाव होतं. वाईल्ड लॅम्प म्हणजे जंगल अभयारण्य, ज्याला व्याघ्र प्रकल्प म्हणतात. जवळच व्याघ्र प्रकल्प होता आणि दिवसाढवळ्या गावात वाघ येत होती. आईचं प्रेम सांगतोय. मुलाला घेऊन आई गेली. आईने सांगितलं, बाळा इथे बस. गावाच्या बाहेर थोड्या अंतरावर पोरग शौचाला बसलं डबकं घेऊन. आई रस्त्याच्या या कटेला आहे. थोडा वेळ झाला आणि तेवढ्यामध्ये वाघाच्या डरकाळीचा आवाज आला.
वाघाच्या डरकाडीचा आवाज आला, पण बघितलं तर वाघ मुलाच्या मागेही नव्हता, वाघ मुलापासून लांबही नव्हता. रस्त्याच्या या बाजूला आई होती, पलीकडे मुलगा शौचाला बसलेला होता आणि मधामध्ये वाघ उभा होता. जोरात ओरडलाय वाघ. वाघाच्या ओरडण्यानं डबकं मुलाच्या हातून खाली पडलं. वाघाची नजर मुलावरती गेली आणि वाघानं मुलाचं मुंडकं पकडलं. विचार करा, वाघानं मुलाचं मुंडकं पकडलं, पोरग रडायला लागलं, मा वाचव ग आई, मरतोय मी. आता मला सांगा, आपण जर तिथे राहिलो असतो तर वाघाला पाहून थांबलो असतो का? थांबलो असतोय? प्रत्येकाचा जीव प्रत्येकाला प्रिय असतो मायबाप, प्रत्येकाचा जीव प्रत्येकाला प्रिय असतो. वाघानं पोराचं मुंडकं पकडलं आणि वाघ त्या पोराला ओढत ओढत न्यायला लागला. तेवढ्यामध्ये आईला नाही राहून झालं, नाही राहून झालं आईला. आईनं स्वतःच्या मुलाकडे पाहिलं, स्वतःच्या जीवाचा विचार केला नाही. मुंडकं वाघाच्या मुखात आहे, आईनं पोराचे पाय पकडले, आईनं पोराचे पाय पकडले. मुंडका वाघाच्या मुखात आहे आणि पाय आईच्या हातात आहेत. अंतर किती असल? वाघानं जर दुसरा पंजा मारला असता तर आई जाग्यावर ठार झाली असती. पण स्वतःच्या मरणाची भीती बाळगली नाही आईनं. लेकरासाठी धावली रे आई, लेकरासाठी धावली. फार अंतरावरती ओढत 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 तो वाघ त्या लेकराला घेऊन जातोय, आईला सुद्धा फरफटत घेऊन जातोय. पण आईनं हा पाय सोडला नाही पोराचा, माझा पोरगा वाचावा म्हणून, माझा पोरगा वाचावा म्हणून पाय सोडला नाही. थोडा वेळ झालाय, थोडा वेळ झालाय आणि थोड्या वेळाने जेव्हा मुलगा गतप्राण झाला तेव्हा वाघानं पोराचं मुंडकं सोडलं आणि वाघ 10 फूट अंतरावर जाऊन बसला. 10 फूट अंतरावर वाघ जाऊन बसला. आईनं पोराचे पाय सोडले, मुंडका स्वतःच्या मांडीवरती घेतला आणि आई आता पोरासाठी रडायला लागली, आक्रोश करायला लागली, टाहो फोडायला लागली. बाळा, आता कधी दिसणार रे तू माझ्या डोळ्याला? माझ्या डोळ्याच्या समोर तुझा जीव जातोय देवा, याला वाचवायला पाहिजे होतं देवा, मला न्यायला पाहिजे होतं. नाही, हंबरडा फोडून रडायला लागली. आईचं स्वतःच्या लेकराविषयीचं ते रडणं पाहिलं आणि त्या निर्जीव न बोलणारा, जिवंत असून ज्याला बोलता येत नाही तो वाघ, तो वाघ त्या आईचं प्रेम पाहून ढसाढसा रडायला लागला. वाघाच्याही डोळ्यात अश्रू आले आणि मनातल्या मनात त्याच्या मनात विचार येतात, माँ अगर मुझे पता होता माँ और बेटे का प्यार ऐसा होता है तो मैं तेरे बच्चे को कभी नहीं मारता माँ, माफ कर दे माँ, मुझे बहुत बड़ी भूल हो गई मुझसे, मैं तेरे बेटे को कभी नहीं मारता माँ. स्वतःच्या लेकरासाठी आक्रोश करायला लागली, टावं पडून रडायला लागली माय. त्या आई मुलाचं प्रेम पाहिलं आणि एवढा हिंस्त्र असणारा पशु जो एका क्षणात आईलाही खाऊ शकला असता, त्याच्याही डोळ्यात अश्रू येतात आणि तोही रडतो. पाहता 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 गावभर ही बातमी पसरली, वाघानं मारलं, वाघानं मारलं. गावकरी गोळा झाले, गावकरी गोळा झाले. मुलाच्या बापालाही माहिती झाली, मुलाचा बाप सुद्धा तिथे आला. वाघाला दूर पाहिलं, स्वतःच्या लेकराचं प्रेत पाहिलं, बापाच्या डोळ्यात अश्रू आले आणि बाप एकदम रागावलेला आहे. माझ्या लेकराला मारलं, माझ्या लेकराला मारलं. जेवढी शक्ती होती उचलता येईल तेवढा दगड वाघाला मारण्यासाठी बापाने उचलला, पण त्याच क्षणाला वाघाने जोरात डरकाळी फोडली. जोरात ओरडला वाघ. जेवढ्या जोरात ओरडला त्या वाघाच्या भीतीनं बापाच्या हातातला दगड खाली पडला, पण आईच्या मांडीवर असणारं पोराचं मुंडकं बाजूला झालं नाही. या प्रेमाला आईचं प्रेम म्हणतात.
आई विना या विश्वात मायाच नाही, सुखात येतील रे सगळे, दुःखात ती आई, दुःखात ती आई. आ माझी माय, माझी माया हो, माझी माय, माझी माया जशी दुधावरी साय हो, वासराले गाचाटती जशी गोट्यातली गाय, वासराले गाचाटती जशी गोट्यातली गाय, माझी माया माझी माय माझी माय आ ओ.
जय हो.
तिने माझी येला पाना तिचा लाड कमी ताना हो तिने माझी येला पाना तिचा लाड कमी ताना स्वतः राहून उपवासी मले भरवला दाना गेली निघून तवाचे हो गेली निघून तवाचे नाही परतले पाय हो. वासराले गाचाटती जशी गोट्यातली गाय वासराले गाचाटती जशी गोट्यातली गाय. ओ
जय हो. शुभ हो.
कोण जवळ घेईल कोण आधार देईल पोरक्या याले कराले कोण गोट्यात नेईल पोरक्या याले कराले कोण गोट्यात नेईल माझी हरवली माया हो माझी हरवली माया कोणी आणून देईल काय हो. अशी होती माझी माया लुड्या बांगड्याचा पाया अशी होती माझी माया लुड्या बांगड्याचा पाया माझी माया माझी माया हो माझी माय माझी माय तुझा वरली गसाय वासराले गाचाट तीजची गोट्यातली गाय, वासराले गाचाट तीजची गोट्यातली गाय. माझी माया माझी माया माझी माया.
याला आईचं प्रेम म्हणतात. आईने ज्याप्रमाणे मुलाला वाचवावं त्याप्रमाणे सतीच्या जवळ सतीला सांत्वन देण्यासाठी प्रसूती पोहोचली. आणि म्हणूनच बघा, या प्रसूतीचं नाव इतिहासात अजरामर आहे. आजही या प्रसूतीचं नाव तुम्हाला नेहमी वाचायला भेटते, आपण लक्ष करत नाही.